नमस्कार, मी विक्रम शिंगाडे, आदर्श गाव बनगरवाडी सरपंच. मान्सूनपूर्व पावसामुळे गेल्या 4-5 दिवसापासून सततधार मान्सूनपूर्व पाऊस या ठिकाणी आमच्या या भागामध्ये, परिसरामध्ये आणि किंबहुना बनगरवाडी गावामध्ये चालू आहे. आणि ह्या पावसामुळं या गावातल्या अनेक शेतकऱ्यांची, गोरगरिबांची या ठिकाणी घरं पडलेली आहेत, माळवात घरं आहेत आणि त्या माळवात घरं पडल्यामुळं ही लोकं बेघर झालेले आहेत. आणि माझी शासनाला आणि सरकारला विनंती आहे की ताबडतोब या आमच्या गावातल्या शेतकऱ्यांच्या घरांची पाहणी करावी, त्यांची पंचनामे करून त्वरित त्यांना लवकरात लवकर जर आपल्याकडून मदत मिळाली तर ती घरं उभा राहतील आणि त्या शेतकऱ्यांचं जे नुकसान झालेलं आहे किंवा शेतकऱ्याचे जे बेघर झालेले आहेत त्यांना एक हक्काचं घर मिळेल. ह्या नुसते घरच पडले नाही त्या पावसामुळं, तर परिसरातल्या या आमच्या शेतकऱ्यांचं खूप मोठं शेतीचं पण नुकसान झालेलं आहे. त्यामुळं एका बाजूला हाताशी आलेलं, तोंडाला आलेलं पीक वाया गेलं आहे आणि एका बाजूला ही घरं पडलेले आहेत. त्यामुळे एकूणच शेतकरी, आमच्या गावातली सगळी लोक हातबल झालेले आहेत. तर त्यातनंच थोडीशी जर सरकारकडून आम्हाला मदत मिळाली या शेतकऱ्यांना तर ती घरं पुन्हा उभा राहतील आणि ते सरकारनं द्यावं अशी मी या ठिकाणी सरकारच्या मनापासून त्यांच्याकडे मागणी करतो. धन्यवाद.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.